खरंच एवढं सोपी आहे का आपल्या पार्टनरशिवाय राहणे किंवा नवऱ्याला सोडून राहणे? एकटी राहते, हिला करमते नवऱ्याला सोडून. अरे वा, हिची तर मज्जा आहे. मनसोक्त राहायला फिरतं, खे खेळायला भेटतं, खायला भेटतं आणि जसं पाहिजे तसं वागायला आणि कपडे घालायला मिळतात. हिची तर मज्जाच आहे. परंतु त्यांना काय सांगू माझं दुःख. जेव्हा कधी आम्ही बाहेर जातो मुलांना घेऊन, जेव्हा कधी हॅपी फॅमिली बघतो, त्यांचे दोन मुलं बघतो, तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी येते की हे सुख माझ्या मुलांच्या आणि माझ्या नशिबात का नाही. असो, जळणाऱ्यापैकी मी नाही, परंतु मेहनत करायला मी तयार आहे. जेव्हा कधी मुलांच्या शाळेत कार्यक्रम असतो, पॅरेंट्स मीटिंग असते, तेव्हा तिथंसुद्धा मी एकटीच जाते. खूप वाईट वाटते त्यावेळेस, कारण बाकीच्यांचे आईबाबा असतात, परंतु तिथं मी एकटीच असते. रात्री कधी कधी मुलं रडतात आणि विचारतात, पप्पा कधी येणार, आपण पप्पाजवळ कधी जाणार. तेव्हा त्यांच्या त्या बोलक्या शब्दांना काय उत्तर द्यावं हे माझंच मला कळत नाही. मला सांगायचं एकच आहे की पार्टनरशिवाय राहणे खरंच खूप कठीण आहे आणि दोष तरी पण एका स्त्रीलाच मिळतो, कारण खांद्यावर जबाबदारीचं ओझं आहे. हरायचं नाही आहे, जिंकायचं आहे, परंतु वेदना ज्या आहेत ना त्या कधी कधी बाहेर पडल्याच पाहिजे आणि म्हणूनच शेअर केलेलं आहे. खूप कठीण आहे पार्टनरशिवाय राहणे.